नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. ही नुकसानग्रस्त भागातील सर्व शेतकरी बांधवांना तात्काळ पन्नास हजाराची मदत देण्यात यावी, ओला दुष्काळ जाहीर करावा या व इतर मागण्यासाठी अंबाजोगाई येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाच्या वतीनं आज भव्य शेतकरी मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा बसस्टँड मार्ग उपजिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी धडकला आणि या ठिकाणी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. कसले पंचनामे करता, कुठले पंचनामे करता, आता तात्काळ शेतकऱ्याला शिमगा साजरा करण्याची वेळ आलेली आहे आणि शिमगा सादर करता करण्यास येऊ नये. सरकारनं तात्काळ मदत शेतकऱ्याच्या खात्यात तात्काळ द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्वच नेत्यांनी व शेतकरी बांधवांनी दिला आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
विद्यार्थ्याचं परीक्षा शुल्क, शैक्षणिक शुल्क माफ, शेतकऱ्याची कर्जमाफी, अरे पूरग्रस्तांना विशेष पॅकेज जाहीर करा, पूरग्रस्तांच्या मदतीसाठी विशेष पॅकेज जाहीर करा. शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी अनुदान मिळालंच पाहिजे. अरे सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. अरे बोल शेतकऱ्या हल्ला बोल, अरे बोल शेतकऱ्या हल्ला बोल, अरे रुग्णालय हल्ला बोल.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. पण शेतकऱ्यावर एवढी बिकट वेळ आहे की इथले जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांना शेतकऱ्याचं काही देणं घेणं नाही असं दिसतंय. कारण रूमला कुलूप लावून, कडी लावून ते निघून गेलेले होते. आता त्या नायब साहेबाला आम्ही बाहेर बोलून त्यांना निवेदन दिलेलं आहे. साहेब, या तुम्हाला एकच सांगतो की अशी शेतकऱ्याची थट्टा करू नका तुम्ही. आणि ह्या रूमनं बघा, आता रूमनं शासनाला रूमनं तुम्हाला दाखविण्यासाठी आम्ही आलो होतो, तर तुम्हीच पळ काढला का काय असं एक मला वाटतंय. शेतकऱ्याची थट्टा लावू नये हे तुमच्या माध्यमातून डेप्युटी कलेक्टर साहेबाला एक विनंती करतो.
आज या ठिकाणी रुमणे मोर्चा काढून या ठिकाणी आला होता. या मुख्यमंत्र्याला आमचं सांगणं आहे, शेतकऱ्यांची ज्या व्यथा आहेत, कर्जमाफी वगैरे इथं झालीच पाहिजे, पण हे फंडित सरकार नसून फसवणूक सरकार आहे. आज तुम्हाला सांगतो, या राष्ट्रीयकृत ज्या बँका आहेत त्या बँकांनी शेतकऱ्याचे खाते त्यांनी होल्ड केले की त्या शेतकऱ्यांना पैसे काढता येत नाही, व्यवहार करता येत नाही. आज त्या शेतकऱ्याला उपासमारीची वेळ आलेली आहे. मग हे डबल डबल इंजनचं सरकार काय करतंय? जसं पंजाब सरकारनं शेतकऱ्याला सरसगट पन्नास हजार रुपये दिले, तसंच या आंबा आपल्या महाराष्ट्रातील डबल इंजन भाजपच्या सरकारनं शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये द्यावे, एवढीच या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून मागणी करतो आणि थांबतो.
राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे या ठिकाणी आज रुमणे मोर्चा काढण्यात आलेला आहे. माझी एक सरकारला विनंती आहे, मायबाप शेतकरी टाहो फोडत आहे आणि आपण सुस्त झोपीमध्ये आहेत, तरी तुम्हाला जागा करण्यासाठी ही प्रथमतः सूचना या ठिकाणी दिली जात आहे. रुमणे ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना खरंच चालवायचे रुमणे त्या ठिकाणी शंभर टक्के शेतकरी ही तुमची वाट पाहून आणि तुमचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी या ठिकाणी शेतकरी ही रुमणे चालवल्याशिवाय राहणार नाही. कारण मायबाप आज जर शेतकऱ्याचं पाहिलं तर बांधावर शेतकरी रडतोय, घरामध्ये लेकर रडतात, बायको रडतात, अतोनात सहा सहा महिने या ठिकाणी कष्ट करून या ठिकाणी पीक आणलेलं आहे. या ठिकाणी पीक जे आणलेलं आहे, सोयाबीन आहे, ऊस आहे, या ठिकाणी एक रुपया सुद्धा लेकराला न देता ही शेत पिकवलेलं आहे. पण आज शेत तर गेलेलंच आहे, पीक तर गेलेलंच आहे, पण शेत जमीन सुद्धा खरडून गेलेली आहे. मायबाप या ठिकाणी तुम्ही दीपावली साजरी करताल, पण आमचा शेतकरी, माझा शेतकरी हा शिमगा साजरा करण्याची वेळ शेतकरीवर आलेली आहे. तर ही शिमगा साजरा व्हायचा नसेल तर शेतकऱ्यांना कुठेतरी वाचवायचा असेल तर तुम्ही मदत न पंचनामा, न कुठलेही चौकशी, न निकष लावता हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत, कुठले कुठले तुमचे कुठले कामं असतील त्या ठिकाणी कुठला निकष लावत नाहीत. तुम्ही आर्थिक रातोरात शपथविधी घेता आणि कुठलीही गोष्ट तुम्ही शपथविधी घेऊन तुम्ही डिक्लेअर करता, पण आज शेतकऱ्यावर संकट आलेलं आहे आणि तुम्ही वाट पाहता की शेतकऱ्यांचे पंचनामे होऊ द्या, शेतकऱ्यांची पाहणी होऊ द्या, अहवाल येऊ द्या. मायबाप कुठल्या अहवालाची वाट बघता तुम्ही? किती आमचे शेतकऱ्यांचे मडे तुम्ही झाडाला लटकल्यानंतर तुम्ही धाव घेताल. तुम्ही सुस्त वीस वीस लाखाची आज तुमची क्वाटची किंमत आहे, आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही. आम्हाला वीस लाख देऊ नका, दोन लाख देऊ नका, कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये तरी मदत द्या. आज शेतकरी बांधावर झोपतोय, गाळामध्ये लोळतोय, फाशी घेतोय आणि तुम्ही या ठिकाणी ठीक आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने रुमणे मोर्चा काढण्यात आला. याचं सर्व सर्वप्रथम आम्ही अभिनंदन करतो की आज रस्त्यावर शेतकऱ्यांसाठी कोणीच उत उतरायला तयार नाही. सर्वप्रथम आमदार ह्या गाडीतूनच पाहणी करत आहेत आणि ज्यावेळेस विरोधी पक्ष बोंबा मारू लागले त्यावेळेस काल गडबडीने अंबाजोगाई येथे प्रशासकीय बैठक झाली. काल ही बैठक पाहून ही बैठक प्रशासनाची होती का आमदारांच्या कार्यकर्त्यांची होती हेच आम्हाला कळालं नाही.
तहसीलदारांचा पंचनामे करण्याची जी पद्धत आहे ही कृषी विभागाला सोबत न घेऊन करण्याची पद्धत आहे. कृषी विभाग हा तहसीलदारांसोबत पाहिजे, तलाट्यांसोबत पाहिजे. तलाट्यांचा पंचनामा वेगळा होत आहे, कृषी विभागाचा पंचनामा वेगळा होत आहे, तहसीलदार प्रत्येकांचा पंचनामा वेगळा वेगळा होत आहे. आम्ही आज या आंदोलनाच्या वतीने एकच मागणी करतो की पूर्ण विभागांनी हे सोबत राहून पंचनामे करावे, एवढंच आज आमची मागणी आहे.
परतीच्या पावसाने धुमाकूळ घातल्यामुळं महाराष्ट्र कोलमडलेला आहे, शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. आणि मागच्या पंधरवड्यात सुद्धा ज्यावेळेस अंबाजोगाई तालुक्यामध्ये तुफान पुराने नुकसान केलं तर पहिल्या दिवशी साठे साहेब, आम्ही, राजसाहेब देशमुख, अमर भैया आपापल्या भागामध्ये फिरून त्या ठिकाणची परिस्थिती पाहिली आणि पहिल्यांदा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं की सरसकट पंचनामे झाले पाहिजेत, परंतु आजही प्रशासकीय यंत्रणा बांधावर आलेली नाही. आणि म्हणून आता सरसकट पंचनामे हाच विषय, कारण आता कोणत्याही शेतकऱ्याचं कुठलंही पीक उभं नाही शेतामध्ये, अक्षरशः गुडघे एवढ्या पाण्यामध्ये सर्व पीक आहेत. आणि म्हणून शेतकरी सरकारी यंत्रणेनं आता बांधावरचा फार्स बंद करावा, सातबारा हातात घ्याव्या. आणि आता देशमुखताईच्या पद्धतीनं बोलल्या की सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत आज शेतकऱ्यांना तातडीनं देण्याची गरज आहे. खरं तर हे सरकार तीन आंधळ्याच्या गोष्टी म्हणजे ती ती एक, एक बहिरा, एक आंधळा आणि एक मुका, एकाला बोलता येत नाही, एकाला ऐकू येत नाही आणि एकाला शेतकऱ्यांचं दुःख दिसत नाही, अशा पद्धतीचं महाराष्ट्रातलं हे सरकार आलेलं आहे. म्हणून महाराष्ट्राच्या सरकारचं करायचं काय, महाराष्ट्र सरकारचं करायचं काय, आणि ह्याच भावना घेऊन आज आम्ही उपजिल्हाधिकारी साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला साठे साहेब, अमर भैया आणि आमचे मित्र राजसाहेब देशमुख आणि आपण सर्व शेतकरी बांधव यांच्या ह्याच भावना आहेत, त्या भावना मी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब व महाविकास आघाडीच्या वतीनं विविध मागण्यासाठी मोर्चाचं आयोजन केलं आणि हे आयोजन करण्याच्या पाठीमागली आपल्या सर्वांना भूमिका माहीत आहे की गेल्या दहा पंधरा दिवसापासून जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकरी उद्ध्वस्त झाला. पिकं तर गेलीच गेली, पण त्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या अक्षरशः सगळ्या खरडून गेल्या, ज्या विहिरी होत्या त्या सगळ्या बुजून गेल्या, अनेकांचे जनावरे त्या ठिकाणी वाहून गेले. अशा आर्थिक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना, शेतमजुरांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे या उद्देशानं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. त्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या होत्या की शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. ओला दुष्काळ या ठिकाणी जाहीर झाला पाहिजे. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. श्रावणबाळ, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग, विधवा महिला यांचे गेल्या एक वर्षापासून जे जे पगार थकलेले आहेत, महाडीबीटीच्या नावाखाली अनेक लोक त्या ठिकाणी हेलपाटे मारतात, परंतु त्यांना त्या ठिकाणी जे हक्काचं त्यांचं मिळणारं अनुदान आहे ते मिळत नाही. ही आमची त्या ठिकाणी मागणी होती. दुसरा विषय, जे विद्यार्थी आहेत त्याचे परीक्षा शुल्क असेल, शैक्षणिक शुल्क असेल, हे त्या ठिकाणी माफ करावं. आणि शेतीवर अवलंबून असणारा जो शेतमजूर आहे त्यांना त्याच्या त्या ठिकाणी हाताला काम नाही, म्हणून शेतकऱ्यांच्या अवलंबून असणाऱ्या शेतमजुरांना भरीव आर्थिक त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे. कुठल्याही पंचनाम्याची अट न घालता सरसकट त्या ठिकाणी अनुदान मिळालं पाहिजे. ही पीक पाहणी त्या ठिकाणी न करता सर्वांना त्या ठिकाणी मिळालं पाहिजे. आणि संयुक्तिक महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल, यांनी संयुक्तिक पंचनामे किंवा पाहणी करून त्या ठिकाणी मदत केली पाहिजे. वाहून गेलेले जनावर असतील, बुजवलेल्या विहिरी असतील, यांना त्या ठिकाणी तात्काळ मदत केली पाहिजे, अशी या निमित्तानं मागणी आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट व महाविकास आघाडीच्या वतीने शेतक ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी आज मोर्चा काढण्यात आला होता. आपण पाहतोय महाराष्ट्रभर पावसाने रणकंदन माजवले असून पूर मराठवाड्यासह म महाराष्ट्रातील बहुतांश भाग हा पूरग्रस्त झाला आहे आणि अशा पूरग्रस्त भागात शेतकरी उद्ध्वस्त झाला असून या शेतकऱ्यांची काळजी आमच्या विद्यमान आमदारांना नाही. आमच्या विद्यमान आमदारांना शेतकऱ्यांच्या बांधावर जाण्याऐवजी घर एसीत राहून घ घरी राहणे पसंत केले आहे. ही दुर्दैवी बाब आहे. एकीकडे शेतकरी आत्महत्या घेण्याच्या परिस्थितीत असताना आमच्या आमदार जे आमदार आहेत त्या घरी बसतात, इतकं दुर्दैव आहे आणि या परिस्थितीचंही त्यांना काही भान नाही. त्या या या संदर्भात सुद्धा मोठ्या प्रमाणात राजकारण आहे, राजकारण करत आहे. जिथे तिथे क्रेडिट घेण्याचं काम करत. ज्यावेळेस विरोधी पक्षांनी आम्ही जेव्हा आवाज उठवला त्यानंतर त्यांनी तहसीलमध्ये बैठक घेतली. बैठकीनंतर त्यांनी पंचमी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत असे आम्हाला जाणवले. परंतु परंतु त्याच आधी आम्ही तहसीलदारांशी भेट घेतली होती व त्यांनी सांगितलं होतं की सर्व काही आम्ही प सरसकट आम्ही त्या यादीत टाकलं आहे. मग असे असताना तुम्ही बैठक घेण्याचं नाटक का करता हा आमचा प्रश्न आहे. तुम्हाला ताई तुम्हाला आमच्या शेतकऱ्यांविषयी काही कळवळ असेल तर विधिमंडळात हा प्रश्न मांडून शेतकऱ्यांना भरीव मदत मिळवून द्यावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
या ठिकाणी सर्व या ठिकाणी शरदचंद्रजी पवार गटाच्या माध्यमातून आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या होत असलेल्या भव्य मोर्चासाठी या ठिकाणी सर्वसामान्य माणूस अतिशय तळमळीनं आणि स्वखर्चानं इथपर्यंत पोहोचला आहे. प्रत्येक माणसाची अशी इच्छा आहे की या ठिकाणी आपल्याला सर्वसामान्य माणसाला कुठे दिलासा मिळाला पाहिजे. आज पूरग्रस्त म्हणजे एवढा अतोनात पूर झाला की मराठवाड्यामध्ये पन्नास वर्षापूर्वी केव्हा तरी पाऊस झाला असेल एवढा आज प्रचंड पाऊस झालेला आहे. आणि या पावसात आलेले पिकं सगळे संपूर्ण गेलेत, काही पिकं वाहून गेलेत, काही जणांच्या जमिनी खरडून गेल्यात, काही जम काही जमिनीच्या काही जणांच्या जमिनी फाटल्यात आणि त्या माणसाला आता उभा करणं गरजेचं आहे. तो जर माणूस नाही उभारला तर तो माणूस आता उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी फीस माफ करा, फीस फीस चार्ज शेतकऱ्याचे शिक्षण विद्यार्थ्याचं अवघड झालंय, प्रत्येक माणसाला सर्वसामान्य माणसाला जगणं अवघड झालंय. ही दीपावली सण होईल काय होईल याचं प्रत्येकाला भान पडलेलं आहे. तुम्ही आता बघता सोयाबीनचे कर आता लगेच उगवायलेत, एवढं मोठं सुंदर आलेलं सोयाबीन पुन्हा पिका म्हणजे पावसात गेलं आणि पुन्हा ते झाडालाच त्याची उगवण शक्ती सुरू झाली. ही अतिशय दुर्दैवी गोष्ट आहे. या ठिकाणी ऊस सगळे पडलेत, हळद्या रोग पडलाय, त्याला मुळ्या सुटल्यात, त्याला त्याची उद्ध्वस्त झालेली आहे. आणि या ठिकाणी ही सर्वसामान्य माणूस उद्ध्वस्त झाल्यानंतर याला आता वाळवून वाचवणं ही काळाची गरज असल्यामुळं या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर करा, सरसकट कर्ज माफी करा आणि आम्हाला या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, ही आमची रास्त मागणी आहे. ह्या मागण्या पूर्ण करा एवढी आमची नम्र विनंती आहे.
दुष्काळ जाहीर करावा लागेल आणि दुष्काळ हा महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी आंबेजो सॉरी अंबाजोगाईमध्ये त्यांनी आज आम्ही जी पाहणी केली त्या अंबाजोगाई शहरामध्ये आम्ही खेड्यापाड्यात जाऊन जी पाहणी केलेली आहे त्या पाहणीमध्ये आम्हाला असं आढळून आलेलं आहे की आज अंबाजोगाईमध्ये फक्त पाण्याखाली सगळे गेलेले आहेत, पिकं जी गेलेली आहेत. आम्ही जी आज बुजुर्ग धानोऱ्यामध्ये जाऊन आम्ही आज गुडघ्या एवढ्या पाण्यात जाऊन त्या ऊसात जाऊन गेलो होतो, त्या खुर्द या गावामध्ये आम्ही जी पाहणी केली त्या गावामध्ये ऊस पूर्ण वाहून गेलेला आहे, जनावरं वाहून गेलेले आहेत. अशा प्रकारे यांना जर शेतकऱ्यांना जर काही मिळालं नाही, आज शेतकरी फक्त आत्महत्या करण्याच्या मार्गावर आहे. आत्महत्या त्या शेतकऱ्यांनी करू नये, त्यांचे डोळे पुसावे आणि त्यांना भरीव मदत पन्नास हजार रुपये करी द्यावी अशी त्यांना विनंती करतो. आणि त्यांना एक अजून एक माझी विनंती आहे की ज्या शेतामध्ये जे मजुरी काम करतात, ज्या शेतामध्ये मजूर काम करणाऱ्या विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी पैसे नाहीत, अशा सगळ्या विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांना, मजुरांना सरसकट फी माफ करून त्यांना न्याय द्यावा, ही शिक्षणाची त्यांना संधी द्यावी, ही सांगून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.